श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे रविवार आणि आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी म्हणजेच गुरुपौर्णिमा, जिला व्यासपौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर अशा या आषाढ पौर्णिमेच्या दिवशी आपण स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत, ज्यामुळे सर्व वाईट बाधा, सर्व नकारात्मकता नष्ट होईल. या व्हिडिओमध्ये आपण 5 अशा वस्तू पाहणार आहोत की ज्या तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान करू शकता. तर या 5 पैकी तुम्ही कोणतीही एक किंवा कोणत्याही 2 वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील किंवा आपल्या शरीरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती नष्ट होईल. आपलं मन जे आहे तर ते पवित्र होईल. पौर्णिमेचा जो दिवस असतो तर या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अतिशय महत्त्व असते, परंतु पवित्र नदीमध्ये स्नान करणे हे प्रत्येकाला शक्य होत नाही आणि म्हणूनच काही वस्तू ज्या आहेत तर त्या आपण जर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्या तर पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे फळ आपल्याला प्राप्त होत असते. तसेच कधीकधी आपल्या घरामध्ये काही मतभेद होतात किंवा आपण स्वतः काही निगेटिव्ह विचार करतो, ज्याचा परिणाम आपल्या शरीरावरती आणि आपल्या मनावरती होतो. आपले मन जे आहे तर ते कधीकधी नकारात्मक बनत असते आणि म्हणूनच जेव्हा आपण या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो, त्या पाण्याने आपण स्नान करतो, तर तेव्हा आपल्या मनातील, आपल्या शरीरातील सुद्धा नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. तर या वस्तू कोणत्या याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. आपल्या कुटुंबावरती कधीकधी काही संकट येत असते, काही अडचणी आपल्या घरामध्ये निर्माण होत असतात आणि नेहमी आपल्याला असं वाटत असतं की आपल्या घरामध्ये कधीही कोणतं दुःख नसावं, कोणतंही संकट नसावं किंवा कोणतीही अडचण आहे, कोणताही प्रॉब्लेम आहे तर जो आपल्याला फेस करायला लागू नये, तर अशी आपल्याला नेहमी वाटत असते किंवा आपल्याला शत्रूचा त्रास होत असतो, आपल्याला कधीकधी पितृदोषाचा त्रास होतो, ग्रहदोष जे आहेत तर त्यांचा त्रास होतो, आपले जे ग्रह आहेत तर ते कधीकधी कमजोर असतात, तर त्यामुळे सुद्धा आपल्याला बऱ्याच समस्यांना सामोरे जावे लागत असते. तर या सर्वांसाठी हा प्रभावी उपाय आहे की आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू ज्या आहेत तर त्या टाकल्यामुळे काय होतं तर ही संकटे जी आहेत किंवा हे दोष जे आहेत तर ते दूर होतात.
तसेच माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये कायमचं अखंड वास्तव्य करावं तर यासाठी सुद्धा हा प्रभावशाली उपाय मानला जातो. तर आता कोणकोणत्या वस्तू आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत तर बघा, आपण जेव्हा स्नान करत असतो तर तेव्हा आपल्या शरीराची जी कांती आहे तर ती तजेलदार व्हावी, आपले स्नायू जे आहेत तर ते बळकट व्हावेत, तर असं सुद्धा आपल्याला वाटतं. आणि स्नान करण्यामागे हाच एक हेतू असतो किंवा हाच एक उद्देश आहे की आपल्या शरीराची जी कांती आहे तर ती तजेलदार व्हावी, स्नायू बलवान व्हावेत. त्यासाठी आपण तिळाच्या तेलाचा वापर सुद्धा करतो. म्हणजे आपल्या हाडाच्या आरोग्यासाठी तिळाचं तेल जे आहे तर ते अतिशय उपयुक्त आहे. तर त्यामुळे तुम्ही या दिवशी तुमच्या शरीराला तिळाचं तेल जे आहे तर ते लावू शकता किंवा तुम्ही खोबरेल तेल, मोहरीचे तेल तर हे सुद्धा लावू शकता आणि त्यानंतर स्नान करू शकता. याचा आपल्याला आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा फायदा होणार आहे आणि तिळाचं तेल, मोहरीचं तेल जे आहे तर ते धार्मिकदृष्ट्या सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला दोन्हीकडचा फायदा मिळणार आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे बघा, तर चिमूटभर हळद ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. ज्याप्रमाणे आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक धार्मिक विधीमध्ये कुंकवाला महत्त्व आहे तर तेवढेच महत्त्व हळदीला सुद्धा आहे आणि आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा हळद जी आहे तर ती अतिशय महत्त्वाची आहे. बघा, हळद आपण म्हणतो ना, अँटीसेप्टिक म्हणून ही हळद जी आहे तर ती काम करत असते. तसेच हळद जी आहे तर त्यामुळे नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते आणि म्हणून आपल्याला चिमूटभर, अगदी चिमूटभर हळद जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. जेव्हा एखाद्याचं नवीन लग्न होतं तर तेव्हा सुद्धा त्या नवरा नवरीला हळद लावली जाते. तर बाहेरील नजरबाधा होऊ नये किंवा वाईट शक्तींपासून त्यांचे संरक्षण व्हावे तर हा जो हेतू आहे तर तो त्यामागे आहे. तर त्याप्रमाणेच आपण जेव्हा हळदीचा वापर स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये करतो तर तेव्हा सुद्धा आपले वाईट शक्तींपासून संरक्षण होते आणि आपल्या शरीराला सुद्धा याचा फायदा होतो. तुम्ही काय करू शकता, एक तांब्याभर पाणी घ्या, त्यामध्ये एक चमचाभर हळद टाका आणि घरातील जे सदस्य आहेत तर प्रत्येकाच्या बादलीमध्ये यातील थोडं थोडं पाणी ओतलं तरी सुद्धा चालेल. यानंतर आपण कोणती वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो तर थोडंसं गंगाजल, 4 थेंब गंगाजल जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकले तर पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होते. तसेच कापूर जो आहे तर तो सुद्धा नकारात्मकता नष्ट करत असतो. नकारात्मकता नष्ट करण्यासाठी कापराचा अतिशय असा उपयोग होत असतो आणि म्हणून तुम्ही थोडासा कापूर जो आहे तर तो सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. त्याचप्रमाणे आपण गुलाबजल, गुलाब अत्तर किंवा मीठ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. मीठ जे आहे तर ते सुद्धा नकारात्मक ऊर्जेचा नाश करत असते. तर या काही वस्तू आहेत, यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान करू शकता.